नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. हत्तीने नुकसान केलेल्या जोगमठ भागास आमदारांची भेट. निलावडे ग्रामपंचायतीच्या व्याप्तीत असलेले जोगमठ या ठिकाणी जंगली हत्तीने पुन्हा एकदा शेतकऱ्यांना त्रास देण्यास सुरुवात केली असून ऊस व इतर पिकांचे नुकसान केले आहे. त्यासाठी या भागाचे सामाजिक कार्यकर्ते व निलावडे ग्रामपंचायतीचे माजी अध्यक्ष अर्जुन कांबळे यांनी खानापूर तालुक्याचे आमदार विठ्ठलराव हलगेकर यांना याबाबत माहिती दिली असता आमदारांनी या परिसरातील जोगमठ व परिसरातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या ऊस पिकाची पाहणी केली. यावेळी फॉरेस्ट खात्याचे हनुमंतप्पा मेलिनमनी, भाजपा युवा नेते व Laila sugar M D Sadanand Patil, Arjun Kamble, माजी तालुका पंचायत सदस्य चांगाप्पा निलजकर, सामाजिक कार्यकर्ते राजू गुरव शेडेगाळी व निलावडे ग्रामपंचायतीचे सदस्य व कर्मचारी वर्ग उपस्थित होते. जोगमठ परिसरात हत्तीने शेतकऱ्यांचे नुकसान केले असून एका ठिकाणी बोरवेलचे स्टार्टर बसवलेली पेटी व बोरवेलचे पाईप मोडून टाकले आहेत. यावेळी आमदारांनी बोलताना सांगितले की याबाबत जिल्हा वन अधिकाऱ्याशी आपण चर्चा केली असून लवकरच हत्तीचा बंदोबस्त करून संबंधित नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून देण्यात येईल. जोगमठ येथील शाळेला जाणाऱ्या विद्यार्थ्यांच्या जीवितास धोका. जयवंत पाटील. जोगमठ येथील नागरिक जयवंत पाटील यांनी आपलं खानापूरला संपर्क साधून सांगितले आहे की हा हत्ती सतत जोगमठ परिसरात अनेक दिवसापासून येत आहे. वन खात्याला कळवूनही त्यांनी कोणतीच दखल घेतली नाही. दररोज आमच्या मुलांना शाळेला जाण्यासाठी तीन ते चार किलोमीटर चालत जावे लागते. अनेक वेळा आमच्या मुलांना तो हत्ती रस्त्यावर दिसला आहे. येण्या जाणाऱ्या लोकांच्या समोर अचानक आडवा येत आहे. तसेच जोगमठ येथील घरांच्या बाजूने सुद्धा फिरत आहे. त्यामुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले असून जीवितास धोका निर्माण झाला आहे. त्यासाठी या हत्तीचा ताबडतोब बंदोबस्त करण्याची मागणी त्यांनी केली आहे. यावेळी आमदार विठ्ठलराव हलगेकर बोलताना म्हणाले की,
नमस्कार. आज आपल्या पश्चिम भागातील निलावडे पंचायतीमध्ये जोगमठ म्हणून एक गवळीवाडा आहे आणि त्या गवळीवाड्याच्या ठिकाणी एका झोपडपट्टीची नुकसान येथं गेले तीन महिने वास्तव करून असलेल्या हत्तीनं आणि पुन्हा नुकसानीला सुरुवात केलेली आहे. तिथं मी प्रत्यक्ष भेट दिली आणि ती भेट बघितल्यानंतर संपूर्ण या भागामध्ये हत्ती प्रत्येक ठिकाणी फिरलेला आहे. प्रत्येक पिकामध्ये त्यानं घुसून छोटी मोठी नुकसान केलेले आहे. एक एक शेतकऱ्याचं एकरी दोन एकरी असं नुकसान झालेलं आहे आणि ही बातमी मला काल व्हॉट्सअपवरती, त्याचबरोबर अर्जुन कांबळे या ठिकाणचे माजी चेअरमन यांनी कळवल्यामुळे तातडीनं रात्री एक वाजता गावाकडे येऊन मी पुन्हा इथं या ठिकाणी भेट दिलेली आहे. या ठिकाणी संपूर्ण ग्रामपंचायत, त्याचबरोबर त्यांचे ग्रामपंचायतचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य आणि पी डी ओ आणि गावकरी, शेतकरी, याच्यामध्ये आपले रवी रमेश नाईक यांच्या शेताला भेट दिली. त्या ठिकाणी त्यांचं जे कंपाऊंड आहे ते सगळं नाश करून आत एंट्री केलेली आहे. तिथं पाईप जे पाण्याचे आहेत त्याचं नुकसान केलेलं आहे. तिथं जे पॉवर टेलर आहे त्या पॉवर टेलरचं नुकसान झालेलं आहे. तिथं एक बोर मारलेलं आहे, त्या बोरचं सुद्धा नुकसान केलेलं आहे. अशा पद्धतीनं ते जे काय उपकरण आहेत शेतकऱ्याची ती नुकसान केलं आहे, झोपडी नुकसान केलेले आहे, प्लस शेतकऱ्याचं जे पिकाचं नुकसान केलेलं आहे. ते पीक नुकसान झाल्यामुळे शेतकरी पहिल्यांदाच या भागामध्ये मागच्या वर्षी दुष्काळ होता, पाणी नव्हतं आणि मे महिन्यापर्यंत पीक एकदम खराब होतं. आता झाला एक महिना पाऊस चांगला चालू आहे आणि पीक चांगलं येत आहे. येत असताना बरोबर ह्या हत्तीमुळं त्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. तेव्हा त्यांनी मला विनंती केलेली आहे की हे काही करून आम्हाला या सगळ्या गोष्टी जे जे काय पाईप, ते पॉवर टेलर, बोर, त्याचबरोबर पीक याबद्दल जे काय नुकसान झालेलं आहे ते नुकसान मला भरून द्यावं अशी त्यांनी विनंती केलं आहे. मी आर एफ ओना फोन केला आणि त्या फोनवरती त्यांनी सांगितलं की तातडीनं मी तिथं भेट देऊन आपले वरिष्ठ अधिकाऱ्यांना घेऊन त्या हत्तीचा बंदोबस्त करतो आणि काही करून त्याला आपण तिथून हाकलून घालतो असं सांगितलेलं आहे. तेव्हा मी आणि एक आठ दिवस बघणार आहे, त्याच्यानंतर आपण पुढील कारवाई त्यांच्यावरती करणार आहे असं या सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगतो. आणि इथं माझे दोन शब्द पुरे करतो. धन्यवाद.